नमस्कार, आता आपण आहोत मालवण बंदर जेटी येथे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आयोजित प्रथम ती या स्पर्धेची धूम, म्हणजे या स्पर्धेची उत्सुकता लागलेली होती आणि त्या स्पर्धेच्या विजेत्या आणि दुसऱ्या क्रमांकाच्या मानकरी आहेत ते आपल्यासोबत आहेत. विजेत्या आपल्यासोबत आहेत केतकी जोशी आणि दुसऱ्या क्रमांकाच्या ज्या मानकरी आहेत त्या श्वेता जोशी, केतकी सावजी आणि श्वेता जोशी. दोघींचे आधी प्रथम अभिनंदन. आता मी प्रथम श्वेता तुला विचारतो की आता हा जो तुम्ही आधी मूळ मालवणच्याच आहात, तर तुम्ही आता हा जो सन्मान मिळाला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला खूपच अभिमान आहे आणि ती प्रथम ती ही स्पर्धा महिलांनी महिलांसाठी राबवलेला एक छान उपक्रम आहे आणि खरोखरच मी आयोजकांचे आभार मानते.
त्याचप्रमाणे
धन्यवाद.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मालवण महिला शिवसैनिकांना यांच्या मार्फत सन्मान होतोय रुची राऊत मॅडम यांचा.
त्यांनी जे आता यांचे आभार मानलेले आहेत आणि त्याचसोबत आता या जो अनुभव होता, जी तयारी वगैरे सुरू होती त्या दरम्यान तुम्ही स्वतः काय करता तेही तुम्ही प्रेक्षकांना जरूर सांगावं.
मी गृहिणीच आहे.
त्यांच्या आयोजनातून आणि संकल्पनेतून हा ती प्रथम हा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला.
मी मराठी विषयात MA केलं आहे.
त्या रुची मॅडम यांचा सन्मान होतोय.
आता मी केतकी तुमच्याकडे येतो की या स्पर्धेमध्ये प्रथम तुमचं अभिनंदन.
प्रथम ती आणि प्रथम तिचा सन्मान होणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि तिचा सन्मान होतोय.
तुम्ही ज्या विजेत्या म्हणून ठरल्यात त्यावेळी गेस हू असं विचारलं गेलेलं, तेव्हा तुमचं नाव प्रेक्षकांमधनं येत होतं, म्हणजे आधीच तुम्ही तुमची छाप पाडलेली होती तुमच्या सगळ्या फेऱ्यांदरम्यान. 2 फेऱ्या झाल्या, त्या रॅम्पवॉक झालं आणि त्यानंतरच्या जो प्रश्नोत्तर झालं, त्या प्रश्नोत्तरासाठी काही वेगळी तयारी केली होती का?
नाही, काहीच नाही तयारी केलेली. म्हणजे माझं अचानक मी काल दुपारी ह्याच्यात आमच्या इथे डान्स होता, पण डान्स कॅन्सल झाल्यामुळे मी या स्पर्धेत भाग घेतलं आणि त्यानंतर मग म्हटलं म्हणजे असंच मग मी एक ही माझी तिसरी स्पर्धा आहे, पण दोन स्पर्धेने एका स्पर्धेत मला पर्सनॅलिटी म्हणून मिळालेलं आणि दुसऱ्या स्पर्धेमध्ये म्हणजे मला प्रश्नांची उत्तरामध्ये थोडं गोंधळ झालेलं म्हणून नाही मिळालेलं. आणि आता ही तिसरी स्पर्धा, या स्पर्धेमध्ये म्हणजे मला अपेक्षाच नव्हती, पण एक नंबरचं पारितोषिक मिळालं असं. मग त्याबद्दल मी सगळ्या मी गृहिणी पण आहे, प्लस मी टेलरिंग थोडंसं म्हणजे जे काय असेल ते कपडे वगैरे थोडेसे असे शिवते, मी टेलरिंगचं हे करते.
केतकी, तुम्ही काय करता? मग हा जो तुमचा अनुभव होता की आता तुमची तयारी नव्हती, की तुम्ही बिलकुल यायला तयार नव्हतात आणि आता तुम्ही एवढं मोठं बक्षीस, प्रथम क्रमांकाचं बक्षीस घेऊन तुम्ही आता घरी चाललाय, मग त्यावेळी घरच्यांना दाखवण्याची उत्सुकता आहे का?
हो, आहेच. अर्थात माझी सासूला तर आहेच. <laughs>
हे प्रकार आपण बहुतांश क्रीडा जगतात ऐकतो किंवा क्रिकेटमध्ये ऐकतो असे प्रकार की एखादा खेळाडू जो मोठा झालेला आहे तो ॲक्च्युली त्या खेळायला झाल्यानंतर तो कुठेतरी उभा होता, त्याला कोणीतरी घेतला आणि मग अचानक तो विजेता ठरला आणि तो महाविजेता ठरला. असं नॅथन लिऑन असेल ऑस्ट्रेलियाचा किंवा आणखीन अशी उदाहरणं आहेत की त्याच प्रकारेच केतकीताईंनी आपलं जातं जे उदाहरण आहे की त्यांची तयारी नव्हती किंवा त्या कुठल्याही प्रकारे मानसिकरित्या तयार नव्हत्या आणि त्या प्रथम तिच्या प्रथम वर्षाच्या त्या विजेत्या ठरल्या. तुमच्या दोघींचं अभिनंदन.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची प्रथम ती आयोजित स्पर्धा बंदर जेटीवर जी 22 फेब्रुवारीला संपन्न झालेली आहे आणि त्यानंतर तिथे जो आपण मागे बघू शकतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका महिला तालुका आघाडीचे असतील किंवा युवती सेनेचे असतील किंवा स्वतः ज्या जिल्हा युवती सेना जिल्हा विस्तारक आहेत रुची राऊत, या तत्पूर्वी इथे खासदार विनायक राऊत तसेच संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, आमदार वैभव नाईक हे सगळे इथे आता हजर होते आणि त्यानंतर हा जो उत्साह प्रचंड गर्दीमध्ये आणि उत्साहामध्ये संपन्न झालेली स्पर्धा. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.